या पद्धतीने एकदम चकाचक पूजेच्या आधी किचन स्वच्छ केलेलं आहे. कोणत्याही पूजेला सगळ्यात आधी महत्त्वाची असते ती स्वच्छता आणि 1.5 ते 2 तासामध्ये एकदम स्वच्छ असा किचन केलेला आहे. साध्या सोप्या पद्धतीने आज अन्नपूर्णे मातेची जयंती आहे आणि अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या मनोभावे पूजा केलेली आहे. आता ज्या ठिकाणी पूजा मांडायची त्या ठिकाणी सगळ्यात आधी स्वास्तिक काढून घेतलेली आहे. या पद्धतीने कुंकवाची अशी स्वास्तिक काढलेली आहे. कुंकाचा गंध केला आणि स्वास्तिक काढली. एक छोटासा असा पाट घेतला, त्यावर लाल कपडा किंवा कुठलाही कपडा, नवीन कपडा टाकलेला आहे. आता सगळ्या त्यानंतर पुन्हा हा पूजेचा पाट ठेवला. गॅस आहे, गॅसवर पण स्वास्तिक काढलेले आहे. आता गॅसचा कलर असा असल्यामुळे ती कुंकाची स्वास्तिक दिसत नाही, फक्त अंधक दिसत आहे. आणि किचन ओटा आहे, किचन ओट्याची जी स्टाईल आहे तिथंही स्वास्तिक काढली, कुंकाचा गंध केला आणि स्वास्तिक काढली. आता कोणत्याही पूजेच्या आधी सगळ्यात आधी साक्षी म्हणून दिवा लावलेला आहे. आता दिवा लावताना तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आता दिवालाही फुल अक्षरा, दिव्याखाली दिवा लावण्याच्या आधी थोड्याशा अक्षरा ठेवल्या होत्या. आता फुलांनी थोडासा असा आपला हा दिवा सजवलेला आहे, त्यामुळे छान असं पूजा वाटते. दिव्यालाही हळदी कुंकू अक्षरा आणि फुलं ठेवलेले, म्हणजे दिव्याचीही पूजा झाली. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पांची स्थापना, दुधाला यांनी अभिषेक, दूध दही पाणी यांनी अभिषेक घातलेला आहे बाप्पांचा. दूध दही पाणी, पुन्हा दूध दही पाणी असं स्वच्छ कपड्याने पुसून दोन नागवेलीचे पानं ठेवले, थोडेसे अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. हळदी कुंकू लावून अक्षदा, गंध, फुलं, बाप्पांच्या आवडीचं पिवळं फूल असं फुलं अक्षदा वाहिलेले आहे गणपती बाप्पांना. आता गणपती बाप्पांची स्थापना झाली. आता आपल्या अन्नपूर्णा मातेची स्थापना या ठिकाणी दोन नागवेलीचे पुन्हा पानं घेतलेले. आता थोडेसे तांदूळ ठेवलेले. आता पुन्हा अन्नपूर्णा मातेचा अभिषेक घालायचा आहे. दूध, दही, पाणी, पुन्हा दूध, दही आणि पुन्हा पाणी असा अभिषेक घातलेला आहे. आणि स्वच्छ अशी पुसून आता जिथं आता ते नागवेलीचे पानं घेतले, अक्षरा ठेवल्या आणि पितळी वाटी आहे त्याच्यातच आता त्याच्यात अक्षदा म्हणजे तांदूळ आहे, अन्नपूर्णा माता आहे त्या तांदळामध्ये ठेवल्या जातात, म्हणून ती वाटीच आहे पितळी वाटी, आणि त्या वाटीमध्ये ठेवलं आहे, स्थापना केलेली आहे. आता पुन्हा फुलं, हळदी कुंकू, गंध, चंदन असं लावून मातेची पूजा केलेली आहे. आता नैवेद्य ठेवला आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला, त्यानंतर अन्नपूर्णे मातेसाठी खिरीचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा असा नैवेद्य ठेवलेला आहे. उदबत्ती, धूप, दीप असं ओवाळून घेतलंय. गॅसची पूजा केलेली आहे. आता गॅसलाही हळदी कुंकू आणि फुलं अक्षरे असं वाहून घेऊ. आता पूजेनंतर मी काढलेली, कारण पूजेच्या वेळेस पुसल्या जाती, म्हणून मी पूजा झाल्यानंतर या ठिकाणी अशी काढलेली आहे. छाप्यानीच डिझाईन काढलेली आहे, कारण जागा नव्हती म्हणून.
आणि छानपैकी आपली पूजा झालेली आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पूजा झाली आहे. आता चुलीवर पण स्वयंपाक बनवला जातो, मग चुलीची पूजा या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यात आधी या पद्धतीने चुलीला माती आणि शेणाने असं घेतलेलं आहे सगळा सडा टाकून आणि मस्त असं दिसत आहे चुलीजवळ सडा टाकल्याने. आता दिवा लावलेला आहे सगळ्यात आधी आणि हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून तुळशीचीही चुलीचीही पूजा केलेली आहे.
व्हिडिओ.
दिव्यालाही फुलं ठेवले.